मसाला पाव किती छान यम्मी झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. गाडीवर जे मसाला पाव मिळतात आपल्याला, तर त्याची आपण छान रेसिपी बघूया. चला तर मग साहित्य बघूया. तर इथे मी दोन कांदे कापून घेतलेले आहेत. इथे शिमला मिरची दोन छोट्या छोट्या कापून घेतलेल्या आहेत. इथे आलं लसूणची एक चम्मच पेस्ट घेतलेली आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे थोडी कापून. इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कापून आणि इथे दोन फ्रेश असे लादीपाव घेतलेले आहेत. चला तर मग बटर टाकून घेते. कांदा कट केलेला आहे तो टाकून घेऊया. आता परतून घेऊया. नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्ट. कांदा छान सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. शिमला मिरची आणि छान मिक्स करून घेऊया. छान परतून झालेली आहे. तर आता टोमॅटो आणि टोमॅटो पण छान परतून घेऊया मऊ होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकाल टोमॅटो छान नरम पडलेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकून घेऊया चमच आलं लसूणची पेस्ट आणि छान परतून घेऊया. टाकायचं आहे एक चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊया. मसाला छान मिक्स झालेला आहे. तर आपण हा मसाला छान स्मॅश करून घेऊया, मिक्स करून घेऊया. मसाला छान स्मॅश करून झालेला आहे. तर आपण हा मसाला छान एक साईडने करून घेऊया. वर बटर टाकून घेऊया आणि छान आपला लादीपाव भाजून घेऊया. परतून पण आपल्याला बटर लावून घ्यायचा आहे. आपण परतून घेऊया. वा छान, तुम्ही बघू शकता. वा यम्मी, खूपच छान. चला तर मग या साईडनं पण आपण भाजून घेऊया, क्रिस्पी करून घेऊया. हा मसाला आपला लावून घेऊया पावला आणि पाव पॅक करून घेऊया. वरतून पण आपल्याला छान पाव मसाला लावायचा आहे.
तर तुम्ही बघू शकाल आपला छान मसाला पाव बनवून रेडी आहे. बॉम्बे स्टाईल गाडीवरचा छान तवा मसाला पाव रेडी आहे. वरतून छान कोथिंबीर भुरभुरूया आणि तुम्ही टोमॅटो सॉससोबत छान खाऊ शकता. चला तर मग गाडी वरचा मसाला पाव बनवून रेडी आहे. मुंबई स्पेशल असा आपला मसाला पाव. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. जर तुम्हाला आपल्या मसाला पावची रेसिपी आवडली असेल, साधना फूडी कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला एक बाईट टेस्ट करून दाखवते. मस्त छान भाजी, आपला मसाला आणि पाव एकच नंबर झालेले आहे. तुम्ही नक्की बनवून बघा.